हे बा, मला तर त्याच्यामध्ये कुठेही शंका नव्हती की मला तिकीट मिळणार नाही म्हणून, पण काही विरोधकांची इच्छा होती की मला तिकीट मिळू नये. ते एक शिस्तबद्ध कार्यकर्ते आहेत, ते पक्षातल्या आदेशाला मानणार आहेत. त्यामुळे तिथे दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा आपण वॉटर प्रोजेक्ट सुरुवात केली. ड्रेनेज सिस्टमचा आपण ऐंशी कोटीचा जवळपास प्रोजेक्ट तिथे चालू केला.
नमस्कार, मी अमोल अवचिते, सिविक मिररच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर मी आपलं स्वागत करतो. राज्यातील विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. राजकीय वातावरण तापलेलं आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. सर्वात जास्त चर्चा झाली ती vadgaonsheri मतदारसंघाची आणि त्याच मतदारसंघामध्ये आपण आहोत. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे उमेदवार आणि आमदार सुनीलजी टिंगरे. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार. नमस्कार अण्णा, माझा प्रश्न असा आहे की मधल्या काळात आपल्याबद्दल अपप्रचार झाला, उमेदवारी मिळणार की नाही अशा अफवा पसरवल्या गेल्या, पण आपल्यामध्ये आत्मविश्वास होता आणि आपल्याला तिकीट मिळेल असा आपण आत्मविश्वास व्यक्त केला होता. नेमकं काय झालं होतं, त्यामागे कारण काय होतं?
हे बा, मला तर त्याच्यामध्ये कुठेही शंका नव्हती की मला तिकीट मिळणार नाही म्हणून, पण काही विरोधकांची इच्छा होती की मला तिकीट मिळू नये. त्यांना असं वाटायचं की हे तिकीट न मिळलं तर त्यांना फायदा होईल वगैरे, पण तसं काही झालं नाही. त्यांना वाटलं आमच्यात कुठेतरी वाद होतील, तसं काही न होता आज माजी आमदार जगदीश मुळीक आणि मी दोघंही एकोप्याने काम करत आहोत.
आपण म्हणले की मुळीक सोबत आपले आहेत, तर माजी आमदार मुळीक जगदीश मुळीक यांनी यांच्याकडे एबी फॉर्म होता, ते फॉर्म भरायला पण गेले होते, पण नंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला, त्यांनी माघार घेतली. त्यांची पूर्ण नाराजी दूर झाली आणि त्यांच्या सोबत आल्यामुळे तो आपल्याला कसा फायदा होणार आहे?
निश्चितपणे त्यांची नाराजी पण दूर झालेली आहे. कारण कसं असतं, एकदा पक्ष आदेश आला, ते एक शिस्तबद्ध कार्यकर्ते आहेत, ते पक्षातल्या आदेशाला मानणार आहेत. त्यामुळे त्यांनी एक मिनिटामध्ये पक्षाचा आदेश मान्य केला आणि आज माझ्याबरोबर खुल्या मनाने माझ्याबरोबर काम करतात.
मध्यंतरी एक सभा झाली आपल्या ह्याच्यामध्ये की शरद पवारांना आपण नोटीस पाठवली, पण त्यानंतर आपण सांगितलं की नाही, मी नोटीस पाठवली नव्हती. पण हे जे सुरू झालं ते कुठून सुरू झालं, त्याच्यामागे काही विरोधकांचा डाव आहे?
हे बघा, विरोधकांना ही इलेक्शन कुठेतरी वेगळ्या दिशेला न्यायचे त्यांचा प्रयत्न होता. माझी इलेक्शन ही विकासाच्या मुद्द्यावरती आहेत आणि त्यांना ही मुद्दे कुठेतरी वैयक्तिक लेवलला न्यायचं असा काहीतरी त्यांचा हेतू असावा म्हणून ते चुकीच्या गोष्टीने लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत होते.
आपण वडगावशेरीमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये काम केलं, कोणकोणते विकास कामे केली?
माझ्या माझ्या काळामध्ये तसे बरेच मोठे प्रोजेक्ट हे झाले, जसं पंधराशे दहा कोटीची कामं टोटल झाली माझी. त्याच्यामध्ये विशेषतः आपला लोकाला एक शंभर बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी माझ्याकडनं उभारण्यात आलं. त्याच पद्धतीने तिथं I T आयचंही काम चालू झालेलं आहे. लोकाला पाणी योजना, कारण लोकांना कुठेच पाण्याच्या लाईन नव्हत्या, लोकांना पाण्यासाठी वनवन करावं लागायचं. बामा आसखेड प्रोजेक्ट आम्ही पूर्ण केला, परंतु वितरण व्यवस्था नसल्यामुळं तिथं लोकांना पाण्याच्यासाठी त्रास सहन करावा लागायचा. त्यामुळे तिथं दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा आपण वॉटर प्रोजेक्ट सुरुवात केली. ड्रेनेज सिस्टमचा आपण ऐंशी कोटीचा जवळपास प्रोजेक्ट तिथं चालू केला. विश्रांतवाडीमध्ये फ्लायओव्हरचा काम चालू केलं. शास्त्रीनगरमध्ये फ्लायओव्हरचं काम चालू केलं. येरवड्यामध्ये भाजी मंडईचं काम चालू केलं. खर्डीमध्ये I T sorry oxygen पार्कची निर्मिती केली. अशी आणि छोटे मोठे तर अनेक काम आहेत, अशी मोठी कामं झाली माझ्या हाताने.
वडगाव शेरीमध्ये प्रमुख समस्या मांडली होती की वाहतूक कोंडीची. ही वाहतूक कोंडी सोडण्यासाठी आपण काय केलं आणि पुढे काय करणार आहात?
खरं तर वाहतूक कोंडी ही नगर रोडला खूप मोठ्या प्रमाणावरती ती माझ्या कार्यकाळामध्ये दोन वर्षात आमचं कोविडमध्ये गेलं, परंतु त्याच्यानंतर प्रत्येक अधिवेशनामध्ये मी वाहतुकीचा विषय उचलला, त्याला मला व राज्याचे मुख्यमंत्री यांनी चांगला प्रतिसाद दिला, देवेंद्र फडणवीस साहेबांनी चांगला प्रतिसाद दिला, दादांनी दिला आणि त्यांच्या माध्यमातून मी जवळपास ज्या बी आर टीमुळे ट्रॅफिक जॅमिंग होतं ती साठ टक्के बी आर टी आपण काढली. त्याच पद्धतीने शास्त्रीनगरला ब्रिजचं काम चालू केलं आणि राज्याच्या माध्यमातून रामवाडी ते शिरूर या ब्रिजला सुद्धा मान्यता करून घेतली. आता ह्या कालावधीमध्ये एवढी कामं झाली, भविष्यामध्ये ती पूर्ण आल्यानंतर नगर रोडची वाहतूक कोंडीचा विषय मार्गी लागेल.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून आपली आपल्याला ओळखलं जातं, याचा आणि ते अर्थमंत्री असल्याचा फायदा असा आपल्या वडगाव शेरीमध्ये जास्त निधी आणण्यासाठी झाला का असं वाटतं?
शंभर टक्के झाला. माझ्या अगोदरच्या जे माझे विरोधी पक्षातले विरोधी कॅन्डिडेट आहेत त्यांनी फक्त आतापर्यंत त्यांच्या कार्यकाळात केलेली कामांची यादी दाखवावी लोकांना आणि मग माझ्या संग बोलावं, कारण माझ्या काळामधली यादी मी प्रिंटेड स्वरूपात सगळ्यांना पोहोचवलेली आहे.
आपल्यासोबत असलेले काही नेते आपल्याला सोडून गेले, काही कार्यकर्ते सोडून गेले, तर यामुळे आपल्याला काय फरक पडतो असं वाटतं का?
त्यांचा पूर्व पूर्व इतिहास पाहिला, त्यांची ती सवयच आहे, त्यांनी असा काही फरक पडत नाही.
वडगाव शेरी मतदारसंघामध्ये एक दोन आपल्याला चित्र पाहायला मिळतं, एक उच्चभ्रू सोसायटींचा, एक सर्वसामान्यांचा आणि त्यासोबतच स्लम एरिया. तर हे दोन्ही नागरिक आपल्यासोबत आहेत, कसं आहे त्यांचा कसा परिणाम आपल्याला?
हे पहा, तसा वडगाव शेरी मतदारसंघामध्ये चार वर्ग आहेत. एक ग्रामीणचा शेतकरी वर्ग आहे, दुसरा आपला स्लम मधला एक आहे, मध्यमवर्गीय आहेत आणि उच्चप्रभू आहेत.
आणि या चारही लोकांशी माझा चांगला संबंध असल्यामुळं मला ही चारही प्र वर्गातली लोक मोठ्या प्रमाणावरती मतदान करतील.
वडगाव शेरीमध्ये निवडणुकीमध्ये कोणते प्रभावी मुद्दे आपण मांडले लोकांसमोर?
प्रभावी मुद्द्यांमध्ये या ठिकाणी विकास कामं हा माझा एक एकमेव अजेंडा आहे.
आणि गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं काम कोणतं ते कायम तुमच्या आठवणीत आहे की लोकांसाठी ते काम उपयोगी पडते असं?
नाही, एक कोविड काळामध्ये मी प्रत्येक सोसायट्या, घरं यांच्यामध्ये फवारणीची कामं केली होती. बऱ्याच जणांना रेमडेसिवीर इलेक्शन इंजेक्शन मिळवून दिलं होतं. हॉस्पिटलमध्ये बेड मिळवून दिल्या होत्या. बऱ्याचशा कुटुंबाला या ठिकाणी आम्ही मदत केली होती. ते काम एक उल्लेखनीय काम मला वाटतं.
मतदारांना काय आव्हान कराल आपण?
माझं असं म्हणणं राहील, दहा वर्षाची लोक तुमच्यामध्ये कुठंच नव्हती. आज फक्त साहेबांची सहानुभूती आणि काही आमिष ह्याच्या जोरावरती इलेक्शनला आलेले आहेत. तर लोकांनी विकास कामांच्या वरती ह्या इलेक्शनमध्ये मतदान करावं. ही फक्त टेम्पररी लोक आहेत, परत कधी येणार नाहीत.
तर हे होते आपल्यासोबत वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनिल टिंगरे. यांनी आपल्यासोबत दिलखुलास गप्पा मारल्या. त्यांची तरुणांमध्ये क्रेज आहे, मतदारांचा त्यांना मोठा पाठिंबा आहे. धन्यवाद.